Hi hello नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मीही खूप मस्त आहे. तर खूप दिवसानंतर मी व्लॉग बनवते. तुम्हाला तर माहिती आहे की सध्या मी प्रेग्नन्सी माझी जर्नी एन्जॉय करत आहे, तर त्याच रिलेटेड मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर खूप दिवसापासून इच्छा होती व्हिडिओ बनवावा बनवावा, पण आज फायनली मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर सध्या मला आठवा महिना चालू आहे आणि मी मुंबईत राहत असल्यामुळे मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा असे आम्ही तिघेच राहतो. त्यामुळे सोबत कोणीही नाही आहे. त्यामुळे आता आठवा महिना संपत आलेला आहे आणि जर इमर्जन्सीला नववा महिना लागतात, जर कळा सुरू झाला आहे किंवा काही झालं तर सोबत आपल्याला जे बेबीसाठी लागणारं साहित्य आहे, कपडे म्हणा हे म्हणा, तर ते सगळं आपल्यासोबत असावं एवढीच माझी इच्छा होती. म्हणून मी काही वस्तू आहेत त्या मिशोवरून आपल्या बाळासाठी मागवलेल्या आहेत. तर काहींचं म्हणणं असं असेल की डिलिव्हरी व्हायच्या आधी बाळासाठी नवीन काही खरेदी करायची नसते, तर जे बाळासाठी लागणारं साहित्य आहे ते आपल्यासोबत असणं पण खूप गरजेचं आहे. कारण माझ्यासोबत सध्या कोण, तर मी काही जास्त काही मागवलेलं नाही आहे. एक दोन ते तीन वस्तूच मागवलेल्या आहेत ज्या बेबीसाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या मला तुमच्यासोबत शेअर कराव्याशा वाटल्या, म्हणून मी हा व्लॉग बनवत आहे. तर चला तर मग बघूया मी काय काय मिशोवरून ऑर्डर केले. तर पहिली गोष्ट आहे ही जे बेबीसाठी नेट बेड आहे, जो सगळ्यांनाच गरजेचा असतो. तर आपण हॉस्पिटलमध्ये असताना किंवा घरी असताना मच्छर खूप असतात आणि त्यामुळे बाळाच्या सेफ्टीसाठी म्हणून बाळाला असं जाळीमध्ये झोपवलं जातं. त्यासाठी मी हा
ये क्या किया था?
बेबीसाठी नेट बेड मागवलेला आहे, बघू शकताय.
ये कौन सा बेबी है?
त्यामध्ये तुम्हाला पिलोसुद्धा भेटली जाते.
बेबी सब कमेटी बनाना।
त्यामध्ये मला व्हाईट कलर खूप आवडला होता म्हणून मी हा व्हाईट कलर ऑर्डर केलेला आहे. तर हे मला एकशे ब्याऐंशी रुपयाला पडलेलं आहे. तर खूप स्वस्त होतं आणि कापडसुद्धा खूप सॉफ्ट आहे म्हणून मग मी ऑर्डर केला, कारण इमर्जन्सीला सोबत असलेलं कधीही चांगलंच असतं. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे हे बॅ बेबी के कॅरियर.
तुम अभी नहीं दे रहे हैं।
यामध्ये आपण जेव्हा कुठेतरी बाहेर जातो किंवा येतो तेव्हा हे आपण
हो गया।
असं बेबीला यामध्ये कॅरी करू शकतो. त्यासाठी मी हे बेबी कॅरियर मागवलेलं आहे. हे मला
बना।
काहीतरी दोनशेच्या आसपास पडलेलं आहे. तर हे खूप सॉफ्ट आहे आणि कलरसुद्धा खूप छान आहे. मला तर खूप आवडलं म्हणून मी लगेचच ऑर्डर केलं. तर आता तर फक्त वेट करते की यामध्ये बेबी कधी येईल.
हमने ऑर्डर लिया.
तर हे सुद्धा खूप छान आहे. यामध्ये आपण बेबीला बाहेर म्हणजे हॉस्पिटलला वगैरे घेऊन जाऊ शकतो.
अच्छा, जाते.
त्यानंतर तिसरी गोष्ट आहे, हे मी बेबीसाठी सॉक्स मागवले होते, पण मला काय ते इतके आवडले नाही, ते पण वॉल वॉल्मोमधून. तर ह्याची प्राईस फक्त एकशे अकरा रुपये होती. तर हे तुम्ही बघू शकताय, असे ब्लॅक, पिंक आणि ऑरेंज असे तीन सेट आहेत. पण मला काही त्याचं कापड आवडलेलं नाही आहे, तरी पण मी यूज करणार आहे. तर अशा मी या तीन वस्तू बेबीसाठी मागवलेल्या आहेत, जास्त काही मागवलं नाही. त्यामुळे आता कोणीही बोलू नका की बेबी यायच्या. तर ह्या गोष्टी मी मिशोवरून ऑर्डर केलेल्या आहेत. तर आता फक्त वाट बघत आहे की बेबी कधी येईल, मग ते मुलगा असू दे किंवा मुलगी, पण एक तो आनंदच वेगळा असतो. त्यामुळे आता फक्त वाट बघायची आहे की नववा महिना कधी लागेल आणि डिलिव्हरी कधी होईल. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका.
राणी.